आता यावर्षी 2025-26चा खरीप हंगाम सुरू होतो आहे आणि खरीप हंगामपूर्व म्हणजे ह्या आठवड्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर पाऊस येतो आहे आणि विशेष म्हणजे खूप चांगल्या प्रकारे पावसाला सुरुवात झालेली आहे. परंतु हा मान्सूनचा पाऊस नाही आहे. मान्सून मात्र आपल्याकडं 10 तारखेपासून चालू होईल, त्याच्या अगोदर ते 3-4 दिवस मागं पुढं होऊ शकतं आहे, तर अशी अपेक्षा आहे. पण मान्सूनपूर्व हा पाऊस आहे आणि हा पाऊस जवळजवळ याच्यामध्ये काही काही भागामध्ये 70-70, 100-100 mmपर्यंत पाऊस गेलेला आहे. आणि हा पाऊस सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्या पूर्व मशागतीला हा पाऊस खूप चांगला आहे. त्यामुळे आपल्याला गवत तण जे आहे ते तण ह्या पावसात निघून जाईल, मशागती आपल्याला करता येईल आणि आपल्याला पेरणीसाठी वेळेवर रान तयार करायला त्याची मदत होणार आहे. दुसरं महत्त्वाचं की शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम असतो की आता पाऊस झाला तर पुढे पाऊस येईल का नाही, परंतु आपल्याला हवामान खात्याच्या अंदाजानुसार हा पाऊस आपल्याला सुरुवातीला आलेला आहे. प्री मान्सून पूर्व म्हणतो आपण त्याला, म्हणजे मान्सूनचा अगोदरचा. त्यामुळं मान्सूनमध्ये सुरू होईल त्यावेळेस पुन्हा मान्सूनमध्ये पाऊस चांगला दाखवलेला आहे. विशेष म्हणजे यावर्षी खरीप हंगामामध्ये सरासरीपेक्षा 5% पाऊस जादा दाखवलेला आहे आणि त्यामध्ये डिस्ट्रीब्युशनसुद्धा चांगलं आहे. त्यामधलं 96% पाऊस हा जूनमध्ये होणार आहे, 105% पाऊस हा जुलैमध्ये होणार आहे, 107% पाऊस हा ऑगस्टमध्ये होणार आहे आणि 100पेक्षा जास्त पर्सेंट पाऊस त्याच्यामध्ये सप्टेंबरमध्ये होणार आहे. त्यामुळे संपूर्ण हंगामात डिस्ट्रीब्युशन चांगलं आहे. यावर्षी खरीप हंगाम चांगला अपेक्षित आहे. त्यामुळं आपल्याला जरी पाऊस आता झाला असला, मशागती राहिल्या असतील तर थोडा उघड आपल्याला मिळेल आणि त्या उघडमध्ये आपण यामध्ये जांभोळी करणं किंवा पूर्व मशागती करणं हे कामं आता आपल्याला शक्य होतील आणि याचा फायदा तण नियंत्रणासाठी चांगला होणार आहे. जमिनीमध्ये मॉइश्चर चांगलं राहणार आहे, त्यामुळे जर्मिनेशनलासुद्धा त्याचा आपल्याला चांगला पॉझिटिव्ह इफेक्ट मिळणार आहे. त्यामुळं निश्चितपणे या वर्षीचा खरीप हंगाम आपल्याला चांगला जाईल आणि त्याबद्दल मला शंका नाही. तरी शेतकऱ्यांनी त्या दृष्टीनं आपण सगळे विचारात घेऊन आपल्या शेतीची मशागतीची कामं ज्यावेळेस थोडा उघड मिळेल त्यावेळेस आपण करावीत आणि खरीप हंगामाला सामोरं जावं अशी मी आपल्याला देतो शुभेच्छा देतो.